जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हां ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा, तुमचं नाव कळेल का?
हा, माझं नाव उत्तम निकम.
अच्छा, तुम्ही कुठून बोलताय दादा?
मी ताई सांगली जिल्ह्यातून.
बर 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 बर. मग तुम्ही स्वामी सेवेत कधी आलात?
आम्ही ताई एप्रिल 2021 साली आलो. आपल्या पुण्याच्या किरणताई आहेत ना, तुम्हाला माहिती असेल.
हो हो हो.
त्या किरणताईंच्या म्हणजे त्यांचे अनुभव आम्ही वाचायचो, ऐकायचो.
हं.
मग त्यांनी आपल्या प्रदीप दादांच्या ग्रुपला आम्हाला ॲड करून दिलं.
महिला सेवेकरी ग्रुपला.
महिला सेवेकरी ग्रुप 77 नंबरला.
बर बर.
मग त्यावेळेला आमच्या ग्रुप ॲडमिन होत्या अंजलीताई.
अच्छा. मग
त्यांनी भरपूर मदत केली आम्हाला. मी ॲक्च्युली एक सर्व्हिसमॅन आहे, रिटायर फौजी.
हो का? अरे वा.
हो हो हो, 17 वर्ष सेवा करून मी रिटायरमेंट घेतली आणि नंतर मग कोरोना काळामध्येच रिटायरमेंट झाली आणि सर्व्हिसचं काय जमलं नाही नंतर मग 1-2 वर्ष.
अरे वा. बर बर.
भरपूर प्रयत्न केले, 3-4 ठिकाणी परीक्षा दिली, पण कुठंच काय मेळ लागत नव्हता आमचा.
बर.
मग नंतर जसं ह्या सेवेमध्ये आम्ही आलो, मग ताईंनी मला दादांच्याकडून सेवा घेऊन दिली.
कोणत्या दादांकडून? प्रदीप दादांकडून.
आपल्या प्रदीप दादांच्याकडून सेवा घेऊन दिली.
बर.
51 वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र वाचा म्हणून सांगितलं.
अच्छा.
मग मी ताई कंटिन्यू ते जवळजवळ 1.25 वर्ष करत होतो सेवा.
रोज 51 वेळा वाचायचा तुम्ही?
हो, रोज 51 वेळा मी वाचायचो आणि अगदी म्हणजे अगदी समाधान वाटायचं ते सेवा वाचल्यानंतर.
बापरे. हो ना? हं.
हो, आणि माझं ते पूर्ण तोंडपाठच झालं तेव्हापासून.
किती छान.
आत्तासुद्धा मी रोज, आत्तासुद्धा आजसुद्धा मी रोज 51 वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र वाचत असतो.
अच्छा. कमाल आहे तुमची हा पण. आणि किती वेळ लागतो साधारण हे वाचायला तुम्हाला?
हा, आणि मला आता ताई, मला जास्तीत जास्त आता पहिले कसे सुरुवातीला नवीन नवीन म्हणजे चालू केलेलं ना वाचायला, त्यावेळेला 50 मिनटं कधी 45 मिनटं लागायची, पण आता माझं जवळजवळ 25 मिनिटांमध्येच होऊन जाते सगळं.
हं. बरोबर. अच्छा. अरे वा वा वा.
आणि विशेष म्हणजे कसं, मी जी सेवा घेतली होती ना आपली ही घोरकष्टोद्धरण स्तोत्राची, बरोबर मी फक्त केंद्र सरकारचीच एक्झाम द्यायचो मॅडम.
हं. अच्छा अच्छा.
हो, फक्त केंद्र सरकारचीच एक्झाम. माझं टार्गेटच होतं काहीतरी बनवून दाखवायचं आणि मग जशी ह्या सेवेमध्ये आलो तसं म्हणजे माझ्यासोबत सगळंच पॉझिटिव्ह घडायला सुरुवात झाली.
हो का? काय सांगता? अरे वाह!
हां, मग मी सुरुवातीला म्हणजे कसं 3-4 एक्झाम दिल्या, त्याच्यामध्ये काहीच ताई होत नव्हतं. 4-5, 4-5 मार्कांनी कायम प्रत्येक वेळेला फेल व्हायचो. मग परत म्हटलं असं का होतंय माझ्यासोबत? मग स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्हाला माझी विनंती आहे की काहीतरी मला म्हणजे प्रचिती द्या.
हं, हं, हं. अच्छा.
म्हटलं प्रदीप दादांची सेवा, माझा पूर्ण विश्वास होता ताई पहिल्यापासून की दादांनी जी सेवा दिली ती 100% म्हणजे ठरणारच यशस्वी.
हो ना?
हो. मग मी जसं म्हणजे वाचाय हळूहळू चालू केलं ताई आणि परत मग मी एक एक्झाम दिली एप्रिल 2022 साली.
हं. 22 साली. बरं, बरं.
हां, एप्रिल 2022 साली एक्झाम दिली आणि त्याचा रिझल्ट लगेच 2 महिन्यांनी लागला. त्याच्यामध्ये मी चांगल्या मार्कांनी पास झालो.
अच्छा. म्हणजे कोणती परीक्षा होती ही?
मग तिथंच ती होती स्टाफ सिलेक्शनची होती.
बरं, बरं.
मी पोस्टल असिस्टंट पदासाठी दिलेली, आपल्या भारतीय डाक विभाग पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टल असिस्टंट पदासाठी.
अच्छा. अरे वाह! बरोबर.
आणि मग त्याच्यामध्ये चांगली मार्क, जसे कट ऑफ असतो ना आपला, त्याच्यापेक्षा जवळजवळ 20 मार्क जास्त पडली मला.
आई गं! किती छान. <chuckles>
हां, मग मी तिथंच ओळखलं की 100% आपल्या पाठीशी प्रदीप दादा आणि स्वामी समर्थ आहेत.
तुम्ही सेवा पण केलीत ना मनापासून अगदी.
हो हो हो, मनापासून अगदी म्हणजे दादानी म्हणलं जी सेवा आपल्याला दिलेली आहे ती आपण पूर्ण करायचीच, कितीही वेळ लागू दे.
हो ना?
आणि कसं ताई,
नाही, कारण दादांना बऱ्याच वेळा 51 वेळा म्हणायला लावतात, तर काही काही जण 11 वेळा म्हणतात किंवा कंटाळा करतात.
हो हो,
पण तुम्ही खरंच कमाल आहात.
नाही नाही ताई, मी काहीही असो, कुठंही जायचं असू दे, बाहेर घरातून अगोदर ते सगळं करायचं बघा आणि त्याच्यानंतरच घरातून बाहेर पाऊल ठेवायचं.
हो ना?
हो.
पण मग तुम्ही हे आधीपासूनच स्वामी सेवेत होता, त्याच्या आधी तुम्हाला माहिती होतं स्वामी समर्थ कोण आहेत किंवा तुम्ही म्हणजे दत्त भक्ती करत होता?
स्वामी समर्थ फक्त दत्तांचे अवतार आहेत एवढंच माहिती होतं. आणि आमच्या गावापासून तुम्हाला माहिती असेल म्हणजे कसं आपलं श्री क्षेत्र औदंबर म्हणून आहे दत्तांचं ठिकाण, ते फक्त हो हो हो, मग ते आमच्यापासून फक्त 22 किलोमीटर दूर आहे.
बरोबर. हो, माहिती आहे ना. गुरुचरित्रात वर्णन आहे. अरे वाह! वाह!
मग ह्या सेवेत आल्यापासून तुम्हाला सांगतो, प्रत्येक पौर्णिमेला आम्ही ना, आम्ही मिसेस आणि मी दोघं म्हणजे कायम जाणारच, महिन्यातून एक वेळ किंवा 2 वेळ तरी आमचा हेलपाटा व्हायच असतो.
किती छान.
आवर्जून आम्ही म्हणजे मनात आलं की चला बाबा आज कुठं काय करूया, आज चला येऊया का जाऊन आपण देवाला, चला ठीक आहे म्हटलं मग येऊया आपण.
हं, हं, हं.
म्हणजे असं महिन्यातून 2 फेऱ्या तरी आमच्या कमीत कमी व्हायच्याच ताई.
किती छान.
आणि त्याच्यानंतर बघा, आणि जसं मी पण आता म्हणजे दादा काय मला म्हटले नव्हते की तुम्ही म्हणजे गुरुचरित्र पारायण करा, मला फक्त घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा दिलेली, ती आपण कंटिन्यू करतच गेलो.
बरं. हं.
पण माझ्या मनामध्ये असे विचार येऊ लागले की म्हणजे आपण गुरुचरित्र पारायण करून पाहावं पहिल्यांदा, जमतंय का आपल्याला.
अच्छा. हो का?
म्हणून मी मग मराठीचा आपला तो हा आहे बघा गुरुचरित्र कथासार म्हणून आहे मराठीमध्ये, सुरुवातीला तो आणला, कारण प्राकृत मराठी काही एवढा आपल्याला म्हणजे वाचलं तरी लगेच लक्षात येणार नाही नेमका काय आहे उल्लेख त्याच्यामध्ये.
हो, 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 हो. बरोबर. हं.
मग पहिल्यांदा मी ताई आणलं, 3 दिवसाचं ते मराठीमधलं बरोबर सगळं सगळं पूर्ण जशी सेवा म्हणजे काय काय करायचं आहे वगैरे सगळं नियम अटी पाळून सगळ्या मी 3 दिवसाचं पारायण केलं पहिल्यांदा.
वाह! हं.
आणि नंतर हळूहळू हळूहळू असं करत करत जसं जमेल तसं ज्याच्या वेळेला म्हणजे जमेल असं. आत्तापर्यंत काय असं काय आपण काय मोठे स्वामी भक्त नाही, आपण अगदी छोटे आणि साधी माणसं आहे.
बरोबर.
तर एक आत्तापर्यंत माझी 5 गुरुचरित्र पारायण अगदी सक्सेसफुल झालेत बघा.
अरे वाह! किती कौतुक आहे बाबा तुमचं.
आणि स्वामींच्या कृपेनं आणि आपल्या म्हणजे प्रदीप दादांच्या आशीर्वादानं बरोबर माझा जो तुम्हाला आत्ता बोललो ना पोस्टल असिस्टंटमध्ये माझी सर्व्हिस म्हणजे लागली म्हणून, बरोबर माझं पारायण संपायची वेळ संध्याकाळची ताई, म्हणजे आता तुम्ही म्हणाल की कसं काय हे म्हणजे <laughs> तर अगदी तुम्हाला खरं म्हणजे वाटायचं नाही असं, पण मी म्हणजे मनापासून सांगतो की अगदी म्हणजे दत्त जयंतीची 7 डिसेंबर पाठीमागच्या वर्षाची, हां बघा दत्त जयंती 2022 सालची सांगतोय मी, हां डिसेंबर 7 बरोबर संध्याकाळी, म्हणजे माझं कसं गुरुचरित्र पारायण आपण सकाळीच वाचतो ना, हां, आणि त्या दिवशी संध्याकाळी आम्ही आरती करणार, बरोबर आमच्या आरतीची वेळ आणि आपली सांगता होणार होती त्या दिवशी, गुरुचरित्र पारायणाची सांगता मी त्या दिवशी करणार होतो, म्हणजे झाली होतीच म्हणा माझी.
हं. हो. हो ना, हो ना. <chuckles> हं. बरं. हो. हं, हं, हं. हो, बरोबर. हं, हं, हं. पारायणाची. बरोबर.
आणि बरोबर त्या दिवशी ताई संध्याकाळी म्हणजे आम्ही आरतीची वेळ आरती केली आणि माझी मिसेस म्हटली बघा तरी निकाल वगैरे लागलाय का काय, एवढ्या दिवसापासून तुमचा निकाल पेंडिंग आहे, लागलाय का बघा तरी.
अच्छा.
मग सहज ताई उघडलं ते साईट उघडली ती आणि आपलं म्हटलं बघावं तरी, तर खरोखर निकाल लागलेला.
अच्छा, अच्छा.
मग म्हटलं आपलं नाव तरी त्याच्यामध्ये आहे का बघूया, एवढा चांगला दिवस आहे म्हटलं स्वामींच्या कृपेनं होणारच काम, हा आमचा ठाम विश्वास होताच.
हं, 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 हं. खूप विश्वास आहे.
हो, आमचा पूर्ण विश्वास होता ताई.
हं, हं, हं.
आणि मग साईटवर ते टाकलं नाव आपलं, सर्च मारलं तर लगेच दाखवू लागलं. म्हटलं धन्य झालं स्वामी दत्तप्रभू, म्हटलं हे सगळ्यात मोठी आजची प्रचिती आम्हाला तुम्ही बरोबर तुमच्या दत्त जयंती दिवशीच आम्हाला भेटली म्हटलं.
आई गं! खूप मोठी भेट कधीही न विसरता येण्यासारखी.
हो, ही हो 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 मला खूप म्हणजे एवढं चांगलं वाटलं ना की म्हणजे स्वामीच पावले बघा आम्हाला त्या दिवशी बरोबर.
हो ना? अगदी, अगदी.
आणि म्हटलं हो हो आम्ही खूप समाधानी आहे ताई, एवढं म्हणजे आम्ही प्रदीप दादांच्या आशीर्वादामुळं म्हणजे एवढं म्हणजे आम्हाला चांगलं वाटतंय ना की मग काय बोलायचंच नको म्हणजे एवढं.
किती कमाल आहे ना पण. हो ना? खूप छान बदल झाले असतील तुमच्या आयुष्यात.
हो हो आम्ही भरपूर बदल झाले ताई. मला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये पण सर्व्हिस भेटलेली म्हणजे हो, त्या पुण्या आपल्या मुंबई झोनमध्ये भेटल्यामुळं त्यांनी काय सांगितलं इंटरव्ह्यूला गेल्यानंतर, ते म्हटले फक्त मुंबईमध्येच तुम्हाला रिटायर होईपर्यंत सर्व्हिस करावी लागेल, ते अधिकारी म्हटले.
हो का? बरोबर.
मग मी म्हटलं सर आता देशसेवा केलीच म्हटलं घरापासून दूर राहून 17 वर्ष,
अगदी बरोबर.
आणि मग आता इथून पुढचं पण जीवन पूर्ण मुंबईमध्ये घालवायचं, हालाकीचं जीवन, मुंबईमध्ये धावपळीचं जीवन.
धावपळीचं आहे, बरोबर आहे ना.
मग म्हटलं काही शक्य नाही होणार साहेब मला. मग मी तोपर्यंत मग इकडं लागल्यामुळं मग मी तिकडं रिझाईन दिलं ताई.
हं, हं, हं. हो का? अरे वाह, वाह, वाह!
हो, मग तिकडं हजरच झालो नाही आणि इकडं आपलं स्वामींच्या कृपेनं, दत्तप्रभूंच्या कृपेनं आणि प्रदीप दादांच्या आशीर्वादामुळं आम्हाला आता एक नंबर आपली सर्व्हिस आता भेटलेली आहे पोस्टल असिस्टंट म्हणून.
आणि म्हणजे तुमच्या हो ना. नाही, तुमच्या आवडीच्या दत्तक्षेत्राच्या स्थानी पण झालं, कुटुंबाच्या जवळ पण आणि धकाधकीचं आयुष्य पण नाही.
हो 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 ताई.
तुम्हाला सगळं म्हणजे मनाप्रमाणे झालं.
हो हो, आता फक्त हा हो हो, आता फक्त एवढीच गोष्ट आहे की म्हणजे कसं म्हणजे मला कसं एक सर्व्हिसमॅन कोट्यामधून सांगली जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सी शिल्लक नव्हती, म्हणजे नव्हतीच म्हणा.
बरोबर.
तर मग सिंधुदुर्ग विभागामध्ये भेटलं मला, अगदी म्हणजे जोडूनच आहे ना सिंधुदुर्ग.
हं, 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 हं. हो, बरोबर. कोकण पट्ट्यातच आलं ते.
हां, मग सिंधुदुर्ग, हो कोकण पट्ट्यामध्ये. मग मी सिंधुदुर्गमध्ये आता आहे. माझं आता उद्याच्या येणाऱ्या 31 मार्चला, आता परवाच की, आज 29 आहे ना, परवा 31 मार्चला माझं एक वर्ष पूर्ण होतं आहे.
हो, हो. परवा दिवशी.
मग त्याच्यासाठी पण मी स्वामींची म्हणजे आपली बदलीसाठी सेवा घेऊन ठेवलेली आहे ताई.
सेवा करता. हो का?
<laughs> हो, आपल्या हो हो.
<chuckles> कमाल आहे बाबा तुमची.
आणि आपल्याला आता ह्या वेळेला पण त्यांनी मला तसंच म्हणजे ताईने आपल्या सेवा दिलेली आहे.
हो का? हां, हां, हां.
हां, की आपल्या सीमाताई आहेत ना आता सध्या ग्रुप ॲडमिन.
हो, सीमाताई आहेत तिथे मठामध्ये.
हो, सीमाताईंनी मला सेवा दिलेली आहे. आत्ता पण ती सेमच सेवा दिलेली आहे, घोरकष्टोद्धरण स्तोत्र 51 वेळाची.
बरं. हं, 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 हं.
माझं नित्यनियमानं ताई सकाळ सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर हे करायचं सगळं, परत नंतर नाश्ता करायचा, बनवायचा आणि 9ला हजर व्हायचं कामावरती.
हो, अच्छा.
असं चालू आहे आपलं
म्हणजे तुम्ही नोकरी करून, नाश्ता करून आणि प्लस ही सेवा पण करताय.
हो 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 हो. नित्यक्रम चालू आहे. आणि नशिबानं म्हणजे मला ते तुम्हाला मी मेसेज सांगितला बघा तुम्हाला काल का परवाच मी पाठवलेला, म्हणजे आपलं वासुदेवानंद सरस्वती स्वामी टेंबे स्वामींचं इथं जन्मगाव आहे मानगाव म्हणून, ते पण पाहण्याचा योग आला.
हं, हं, हं. हो. बरोबर.
मी 2 वेळा जाऊन आलो ताई इथून.
आणि हे घोर कष्टोद्धरण स्तोत्र पण त्यांनीच रचलेलं आहे म्हणजे
हो, त्यांनीच लिहिलंय म्हणून तरी मला एवढं समाधान वाटलं ना, मी असं रविवारचं वगैरे मनात आलं की लगेच जातो तिकडं. <laughs> असं.
किती छान ना.
हो हो
आपण म्हणतो म्हणजे देव काय आहे किंवा ही अंधश्रद्धा आहे.
हो हो हो.
पण जो स्वामी सेवा मनापासून करतो त्यांना प्रचिती आली की समजतं ते काय आहे नक्की.
आता हो हो हो. आणि मी बघा, मी स्वामींना मनातून म्हटलं, आता स्वामी मला तुम्ही सिंधुदुर्गमध्ये सर्व्हिस देताय, ठीक आहे म्हटलं, आता तिकडे हजर होतोय मी, आता तिथं तुमची आणि माझी भेट कशी होणार?
हं, हं, हं. बरोबर.
तर मग नशिबानं मला कणकवली ठिकाण भेटले आता सध्या.
हं, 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 हं.
कणकवलीमध्ये आहे मी.
बरोबर.
इथं पण आपले स्वामी समर्थांचे अवतारच आहेत ते, आपले भालचंद्र स्वामी म्हणून माहिती असतील तुम्हाला कणकवलीचे, भालचंद्र महाराज म्हणून, ते पण आपले स्वामी समर्थांचे शिष्यच आहेत बहुतेक.
नाही ऐकलं मी कधी. बरं.
हां हां.
अच्छा, अच्छा.
मग इथं म्हणजे त्यांच्या रूपानं, आपल्या स्वामींच्या रूपानं, म्हणजे त्यांच्याच थोडक्यात अवतारच म्हणा ते पण.
हं, हं,
स्वामींचेच एक अवतार म्हणजे दत्तप्रभूंचे आपल्या.
दत्त संप्रदायातच येतात.
हो हो, दत्त संप्रदायाचे. मग तिथं आपलं गुरुवारचं नित्यनियमानं आम्ही बघा दुपारच्या वेळेला आपला महाप्रसाद वगैरे असतो, संध्याकाळची आरती असते, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही जात असतोय कायम.
हां, बरं, बरं, बरं. किती छान.
आणि आमच्या पोस्ट ऑफिसला लागूनच जवळच आहे स्वामींचं ठिकाण ते.
दादा तिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातच बघा आनंदनाथ महाराजांचा पण आहे, वेंगुर्ल्यामध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे?
अच्छा, वेंगुर्ल्याला ते अजून माहिती नाही हो ताई.
हां, तर आणि माझ्या YouTube चॅनलवर पण व्हिडिओ आहे बघा त्याचा. त्यांनी गुरुस्तवन नावाचं स्तवन रचलेलं आहे.
अच्छा अच्छा, बरं बरं. हां.
म्हणजे स्वामी समर्थ महाराजांविषयी त्यांनी खूप स्तवन, स्तोत्र आणि लिखाण केलेलं आहे.
अच्छा. हां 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 हां.
स्वामी समर्थांचे बरेच अंतरंग शिष्य होऊन गेले ना, त्याच्यापैकी श्री गुरुनाथ वालावलकर होते.
अच्छा. हो हो हो, बरोबर बरोबर.
तर त्यांचं गुरुस्तवन पण खूप सुंदर आहे. तुम्ही ते सुद्धा जर म्हणत असाल, कधी तुम्हाला आवडलं तर म्हणा किंवा ऐका.
अच्छा अच्छा अच्छा. नाही ताई, आम्हाला बरं का तुम्हाला खरं सांगू का, मनापासून जेवढ्या स्वामींच्या म्हणजे सेवा करता येतील तेवढ्या करायचा मी प्रयत्न करतोय. मी आता गुरुचरित्राचं सांगितलंच मगाशी, बरोबर?
बरोबर. हं, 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 हं.
हां, परत आपल्या म्हणजे आम्ही म्हणजे आता घरी होतो त्यावेळेला तरी कायमच आपलं स्वामीचरित्र सारामृत जे आहे त्याचं 3 अध्याय रोज नित्यनियमानं पठण करणे.
वाह!
हां, रोज म्हणजे कंटिन्यू ताई, आता 3 वर्ष झाली कंटिन्यू आम्ही करतोयच ते.
तुमचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे, कारण स्त्रिया जनरली करतात, पण पुरुष एवढं मनापासून करतात.
हो, स्वामी समर्थ चरित्र, हो हो, स्वामी चरित्र, हो, स्वामी चरित्र सारामृत कंटिन्यू 3 अध्याय रोज वाचणे.
वाह, वाह, वाह!
स्वामींचे आता काय आपण काय म्हणजे जास्त काय असं म्हणजे मोठं हे करत नाही सेवा, पण स्वामींची एक माळ जपणे, दत्त प्रभूंची एक माळ जपणे, श्री गुरुदेव दत्त, आणि आपले महामृत्युंजय मंत्र आपला ओम त्र्यंबकम, तो एक माळ करणे, असं माझे नित्यनियमानं माझं चालू आहे ताई.
नाही, नाही, बरोबर. हं. वाह! सातत्य आहे. हं, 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 हं. खूप आहे सेवा ही. तुम्ही नोकरी करून करताय, विशेष आहे.
हो, आणि इथं सुद्धा, हो हो, आणि इथं सुद्धा मी आता 14वा अध्याय वगैरे रोज वाचत असतो.
हो ना?
हो हो, माझ्यासोबतच मी सगळं म्हणजे ठेवलेलं असतंय अगदी, म्हणजे मनापासून माझी अशी इच्छाच आहे की करायचं, जेवढं करता येईल आपल्याला तेवढं करायचं.
गुरुचरित्रातला. किती आणि याच्यातून मिळणारं समाधान आहे ना, त्याची तुलना कशातच होत नाही.
हो हो, खूप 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 समाधान ताई. आणि माझं आता तुम्हाला म्हटलं ना, म्हणजे 1 वर्षानंतर आम्हाला कसं 1 वर्षानंतर बदली म्हणजे करता येते, म्हणजे करून घेता येते.
बरोबर.
मग आता बदलीसाठी आता उद्याच्या येणाऱ्या 1 एप्रिलला अर्ज करू शकतो आपण ऑनलाईन.
हं, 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 हं. बरोबर.
मग ते 100% आपल्याला यश देणारच स्वामी.
हं, हं, हं. मिळणार, बरोबर आहे ना.
हां, एवढी म्हणजे पूर्ण आत्मविश्वास म्हणतो ना आपण, तसं म्हणजे 100% आपल्याला म्हणजे यशस्वी आपण होणारच स्वामींच्या कृपेनं, म्हणजे आपल्या प्रदीप दादांच्या आशीर्वादानं होणारच आपलं काम, असा ठाम विश्वास आपण.
तुम्हाला हां. खरं खरंय, खरंय. नाही होणार, होणार. नाही, त्यांची कृपा आहे आणि तुमची सेवा आहे, ते महत्वाचं.
हो
दोन्ही गोष्टींचा मेळ होणं फार गरजेचं आहे.
हो, त्याच्यामुळं हां, आम्हाला काय तिकडं म्हणजे कसं झालं, म्हणजे ॲक्च्युली मला जायचंच होतं म्हणा तिकडं आपल्या प्रदीपदादांच्या मठात नांदूर शिंगोटेला, पण ते काय अचानक ह्यांनी काय सांगितलं, बाबा एक 4 दिवसामध्येच तुम्हाला जॉईन करावं लागेल, म्हणून ते सगळंच मग हे झालं हो, नाहीतर मला जायचं होतं.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
आता बघूया कसं म्हणजे योग येतोय तसं म्हणजे जायचं आहे, पण 100% भेट देणारच तिकडं.
हो ना, हो ना. नाही, नक्की, नक्की जाऊन या.
<chuckles> हो हो हो, दादांच्या.
आणि ह्या आनंदनाथ महाराजांच्या मठात पण जाऊन या.
हो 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 हो, ते हो हो हो.
तिथे आपल्या स्वामी समर्थांनी म्हणजे स्वामी समर्थ जेव्हा होते हयात, मनुष्य रूपात म्हणूयात आपण त्यांना, ते तर कायम आहेतच आपल्याबरोबर.
हां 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 हां.
तर त्यांनी असं खाकरून बडका काढून आत्मलिंग पादुका दिलेल्या आहेत आनंदनाथ महाराजांना.
हो, आहेत आहेत. हां. अच्छा. हां, दिलेत काय?
अशा तांदूळाच्या दाण्या एवढ्या छोट्याशा आहेत आणि त्या ज्या आहेत ना पादुका, त्या त्या मठामध्ये दर गुरुवारी फक्त दर्शनासाठी असतात भाविकांसाठी सकाळच्या वेळेत.
बरं बरं बरं. अच्छा. हां. अच्छा अच्छा अच्छा. बरं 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 बरं.
त्यामुळे नक्की जाऊन या, कारण तुम्ही तिथे सध्या आहात म्हणून.
हां. कधी कधी म्हणताय, सकाळच्या वेळेत का?
हां, मी माझ्या व्हिडिओमध्ये पण मेन्शन केलेलं आहे बघा. तुम्हाला पाठवते लिंक मी.
अच्छा, बरं बरं. तुमची लिंक एखादी पाठवा ताई, कारण माझ्याजवळ आत्ता काही नाही लिंक तुमची.
हो. मी पाठवते, पाठवते. कारण मला पण दर्शन घ्यायची फार इच्छा आहे, पण आता आम्ही इथे राहायला पुण्यात आहोत आणि तो मठ तिकडे म्हणजे कोकणामध्ये.
हां हां हां. खूप हां हां. हो हो हो.
तुम्ही आहात तर नक्की जाऊन या.
हो हो हो. नशिबानं स्वामींच्याच म्हणजे आपल्या काय म्हणतो आपण म्हणजे सानिध्यात राहायला भेटतंय मला पण, त्याच्यामुळं मला पण मी पण खूप समाधानी आहे.
हो, हो. हो ना.
<chuckles> हो हो हो.
<chuckles> खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून दादा.
हां, बघा तुम्हाला मग हा अनुभव शेअर करता येत असेल तर करा.
हो, हो, हो. करते, करते. अगदी शेअर. चालेल.
हां, बाकी हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ दादा. तुम्हाला अजून काही सांगायचंय का?
हां. नाही नाही, एवढंच. अजून आता जसे जसे अनुभव येत जातील, येतातच अधूनमधून, तसे तुम्हाला सांगता येतील, काही अडचण नाही.
हो ना, हो ना. हो, कधीही फोन करा मला. काही हरकत नाही.
हो हो.
मेसेज करा आणि आपण नक्की बोलूयात. मस्त वाटलं मला तुमच्याशी बोलून.
हो हो.
Thank you so much.
हां, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हो, हो.
ठीक आहे. हां.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.